जय maharashtra. maharashtra च्या हितासाठी, maharashtra च्या कल्याणासाठी लढणारा लढवय्या पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंनी खासदार म्हणून तुमच्या पुढे उभा केला. ही निवडणूक गद्दार विरोधात निष्ठावंत अशी निवडणूक आहे, हे पहिलं लक्षात ठेवा. आणि गद्दारांना क्षमा नाही हेही लक्षात असू द्या. त्यामुळे हा विजय खऱ्या अर्थानं जर आपल्याला साकार करायचा असेल तर आता पुन्हा एकदा
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. सगळं सुरळीत चालू असताना राज्यकारभार करणं वेगळं आणि संकटांची एकामागोमाग एक मालिका कोसळत असताना धीरदास्तपणे त्या संकटातून maharashtra ला अलवार आणि सुखरूप बाहेर काढणं वेगळं.
मला विरोधी पक्षनेता व्हायला आवडेल, कारण लोकशाहीचं ते सगळ्यात मोठं वैभव आहे. पण दुर्दैवानं हे लोकशाही टिकवणार नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. त्यामुळे निश्चितपणे या 24 मध्ये बदल करायचं सामर्थ्य तुमच्या की मांजरीला पिलं झाली आणि पिलं जन्माला आल्याबरोबर अच्छे दिन अच्छे दिन ओरडायला लागली. तो भाजप नेता म्हणला, मग आमचे मोदीजी आणणारच आहेत अच्छे दिन, चला तरी बघू ती पिलं काय म्हणतायत. आणि तो भाजपचा नेता त्या मांजरीची पिलं बघायला त्या शेतकऱ्याच्या घरी आला. अच्छे दिन अच्छे दिन म्हणणारी पिलं म्हणून तो समोर गेला, पण त्यावेळी ती पिलं म्हणत होती, खराब दिन बुरे दिन, खराब दिन बुरे दिन. तो भाजपचा नेता संतापला, काय रे तू तर सांगत होता ही पिलं अच्छे दिन अच्छे दिन म्हणतायत म्हणून, ही तर बुरे दिन खराब दिन म्हणतायत. तसा तो शेतकरी म्हटला, साहेब ही पिलं जन्माला आली तेव्हा अच्छे दिन अच्छे दिनच म्हणत होती, पण त्यावेळी त्यांचे डोळे उघडले नव्हते. अच्छे दिन अच्छे दिनची स्वप्न आम्हाला दाखवली, पण गेल्या 10 वर्षात जे काय बघितलं तिने आपले डोळे उघडले का? ते उघडायलाच हवेत तर देशाचं भविष्य उत्तम होईल, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज शेतकऱ्यांची अवस्था काय आहे कधीतरी शांतपणे विचार केला पाहिजे. गेल्या 60
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.